अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं, मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय काय करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही? चला वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देता, नाही वाटत? याचा राग काय येत नाही? त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असल तर ते सत्य असल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
अध्यक्ष महोदय, bachchu kadu साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
आज तर केवळ शरम हे तर रोज चाललंय, यापेक्षा जरा काढून बघा. मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं अर्ध भाषण काढून टाकावं लागेल. अर्ध भाषण आताच आहे, त्यांनी काढली, तुम्ही शरम बाळगू नका, विषय संपतो. म्हणजे त्यांनी काढू नये आणि तुम्ही शरम बाळगू नये, पुढे जावं.
मला वाटतं चला विरोधी पक्ष नेते, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो. हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता. आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना वाटायला पाहिजे त्यांना वाटली नाही. हा, आणि आपण अनपार्लमेंटरी असेल तर काढून टाका.
व्हॉल्यूम चाळीस P P two four five five two four five six एकोणीस मार्च एकोणीसशे नाईन्टीन सेव्हन्टी फोरला आपण हे अनपार्लमेंटरी ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला हा शब्द रेकॉर्डमधनं काढला जाईल.